Nagpur येथे विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाला वादळी सुरुवात झाली असून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई आणि लाडकी बहीण योजनेमुळे राज्याच्या तिजोरीवर येणारा ताण यावरून विरोधकांनी सरकारला घेरण्याची तयारी केली आहे. तांत्रिक अडचणीमुळे इंडिगो एअरलाइन्सची उड्डाणे रद्द झाल्याने देशभरात गोंधळ उडाला असून त्याचा मोठा फटका मुंबई आणि पुणे विमानतळावरील प्रवाशांना बसला आहे. नागरी उड्डाण मंत्र्यांनी या गैरव्यवस्थापनासाठी इंडिगोला जबाबदार धरले आहे. पुण्यातील मुंढवा जमीन घोटाळा आणि नाशिकमधील तपोवन वृक्षतोड प्रकरणात पार्थ पवार यांचे नाव वगळण्यात आल्याचा मुद्दा चर्चेत आहे. यावरून अधिवेशनात राजकीय आरोप प्रत्यारोप होण्याची शक्यता आहे. लोकसभेत वंदे मातरमच्या 150व्या वर्षपूर्तीनिमित्त झालेल्या चर्चेत प्रियंका गांधी यांनी भाजपावर टीका केली. जेवढी वर्षे मोदी पंतप्रधान आहेत तितकी वर्षे नेहरू तुरुंगात होते, असे वक्तव्य त्यांनी केले आहे. मराठा आरक्षण आणि समाजाच्या प्रश्नावरून मनोज जरांगे पाटील यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि सरकारला पुन्हा इशारा दिला आहे. धन्यासारखी लोक ठेवू नका, ते समाजासाठी घातक ठरतील, असे वक्तव्य त्यांनी केले आहे. विधिमंडळ अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी विधानसभा अध्यक्ष आणि विरोधी पक्षनेते नाना पटोले यांच्यात शाब्दिक चकमक, ज्यामध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हस्तक्षेप करत पटोलेंना सुनावले. पंढरपूर तालुक्यात एकाच कुटुंबातील सदस्यांचा दुर्दैवी अंत झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. 5 वर्षाच्या मुलासह दाम्पत्याचा मृत्यू झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. नागपूरमधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. नागपूरमध्ये प्रेमसंबंधातून एका तरुणीचा खून झाल्याची घटना उघडकीस आली असून यात तिचा आतेभाऊ असलेल्या बॉयफ्रेंडचा सहभाग असल्याने प्राथमिक तपासात समोर आले आहे. गोवा येथील क्लबला लागलेल्या आगीच्या घटनेतील दोन्ही मालक देश सोडून पळून गेल्याची माहिती समोर आली आहे. शिक्षण मंत्रालयातर्फे आयोजित स्मार्ट इंडिया हॅकॉथॉन 2025च्या 8व्या आवृत्तीला सुरुवात झाली असून यात अनेक विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला आहे. मी प्राजक्ता तायडे, Dainik hello.